मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदवले बुद्रुकमध्ये महावितरणच्या भरारी पथकाने हॉटेल आणि लॉजवर मोठी कारवाई केली. मीटरमध्ये छेडछाड करून रिडिंग रिव्हर्स करून लाखो रुपयांची वीज चोरी करणाऱ्या उच्च दाब वापरणाऱ्यांवर महावितरणच्या भरारी पथकाने ही कारवाई केल्याची खात्रीशीर माहिती प्रसिद्धी माध्यमांच्या हाती लागली आहे. गोंदवले बुद्रुकमध्ये सध्या ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचा पुण्यतिथी उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या दरम्यान बुधवार 3 जानेवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजता महावितरणच्या भरारी पथकाने हॉटेल शिवेंद्र आणि विशाल लॉजवर अचानक धाड टाकली. ऐन यात्रा काळामध्ये गोंदवल्यात झालेल्या या कारवाईने सर्वत्र चांगलीच खळबळ उडाली आहे. खात्रीशीर वृत्तानुसार गोंदवले बुद्रुक येथील हॉटेल शिवेंद्र आणि विशाल लॉजिंगमधील सुमारे 18 ते 20 खोल्या असून त्यात सर्वच खोल्यांमध्ये हा अनधिकृत वीज पुरवठा सुरू असल्याची माहिती महावितरणच्या भरारी पथकाला मिळाली होती. त्याचबरोबर त्याच विद्युत वीज पुरवठ्याद्वारे जिल्ह्याची अर्थवाहिनी असणाऱ्या एका मोठ्या बँकेतही वीज पुरवठा सुरू होता. ही माहिती मिळाल्यानंतर महावितरणच्या भरारी पथकाने अचानक भरारी घेत धडक कारवाई केली. या कारवाईमध्ये त्यांना वीज चोरी आढळून आली. त्यानुसार भरारी पथकाने कार्यवाही केली असून कारवाई केली असल्याची खात्रीशीर माहिती मिळत आहे. यावेळी भरारी पथकाकडून अनधिकृतपणे वीज चोरी करून वापरले जाणारे साहित्यही जप्त केल्याची चर्चा स्थानिक लोकांमध्ये चालू आहे. या कारवाईमुळे गोंदवले बुद्रुकमध्ये अनधिकृत वीज कनेक्शन धारकांमध्ये खळबळ माजली असून अनेकांचे धाबे दणाणलेत. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, बिदाल. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.